तिसऱ्या आघाडीतील प्रहार जनशक्ती पक्षाच्या उमेदवाराने बजावला मतदानाचा हक्क. प्रहारचे जयकुमार बेलखडे यांनी केले मतदान. वर्ध्याच्या चार मतदारसंघापैकी केवळ आर्वी विधानसभा मतदारसंघात तिसऱ्या आघाडीकडून उमेदवार रिंगणात आहे. तेथे प्रहार जनशक्ती पक्षाचे जयकुमार बेलखडे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. कारंजा येथील मतदान केंद्रांवर सपत्नीक मतदानाचा हक्क बजावत सर्वांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्यासाठी घराबाहेर पडा असे आवाहन त्यांच्याकडून करण्यात आले. तर येथे तिसऱ्या आघाडीतील प्रहार जनशक्ती पक्षाने भाजप व राष्ट्रवादीच्या विरोधात उमेदवार दिला. आर्वी विधानसभा क्षेत्रात नागरिक सकाळपासूनच मतदानासाठी बाहेर पडत आहे. यावेळी मतदानाचा टीका टक्का देखील वाढण्याची शक्यता आहे.
तो का चांगला उमेदवार पाहून तुम्ही त्याला मतदान करा. विकासासाठी जो लढणारा व्यक्ती आहे त्यांना मतदान करा. माझं असं म्हणणं आहे का सर्व आर्वी विधानसभेतल्या जनतेला मतदान करण्यासाठी शंभर टक्के घराच्या बाहेर पडा. आज तुमचं जे मतदान आहे हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे विकास सर्वात महत्त्वाचा करण्याचा असेल तर चांगला उमेदवार पाहून त्याला मतदान करा.